आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये नाही का.
सरस्वती बारव आहे, हिला बघूया. आता ही असली एवढी खोल आपल्याला सरस्वती बारव. तुम्ही या एक मिनिट इकडं, इथं आपल्याला आहे ना आता समोर आहे चांद मिनार आणि आपलं जे डाव्या साईडला आहे, आता आपण ज्याकडे चाललेलो आहोत ते आहे म्हणजे हत्ती तलाव. आता त्याचे दोन प्रामुख्याने उद्देश असतात. एक म्हणजे आपल्याला इथं हे रांजण दिसून येतोय. आता हे समोर आपल्याला पूर्ण, पूर्ण आहे ना जे भारत मातेचं मंदिर बघायला मिळतंय. उजव्या साईडला आपल्याला चांद मिनार दिसतोय. या चांद मिनारवरती, अ, जाण्यासाठी परमिशन वगैरे नाही आहे. सध्या तुम्ही किती उंच हा चांद मिनार आहे बघू शकता. आता चांद मिनाराबर, अ, बद्दल जर कधी बोलायचं ठरलं तर दिल्लीचा कुतुब मिनार आणि त्या, अ, सर्वात मोठं जर म्हटलं तर किल्-, दिल्लीचा कुतुब मिनार आणि त्यानंतर येतो तो म्हणजे हा चांद मिनार. आता चांद मिनार बांधण्याचं कारण असं की जेव्हा हा, अ, देवगिरी किल्ला जिंकला जातो तर एक जिंकण्याचं प्रतीक, यशाचं प्रतीक म्हणून हा चांद मिनार इथं बांधला जातो. तिकडे जाण्यासाठी ऑब्व्हियसली आता परमिशन वगैरे नाही आहे, त्याची माहिती भेटू शकता. इकडे डाव्या साईडला आपल्याला देवळ्या वगैरे बघायला मिळतं आहे आणि डाव्या साईडला आणखी आपल्याला आहे ना तोफांचा खूप मोठा संग्रह हा बघायला मिळतोय. हे बघा इकडे ह्या चांद मिनारबद्दल आहे ना माहितीसुद्धा दिली की हा जो, अ, उंच चांद मिनार आहे ना हा अलाउद्दीन बहमनी याने चौदाशे पंचेचाळीसमध्ये बांधला होता, आपलं एक, अ, यशाचं किंवा जिंकण्याचं प्रतीक म्हणून. चला आता आपण आहे ना तोफांच्या गॅलरीकडे जाऊया. आता आपण चाललेलो ते म्हणजे जी तोफांची गॅलरी आहे ते बघण्यासाठी. माझ्या तुम्ही डाव्या साईडला उजव्या साईडला जे काही ह्या गार्डनचं मेंटेनन्स केलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. आतमध्ये जाण्यासाठी परमिशन वगैरे नाही आहे. आणि जे समोर आपण बघतोय ते म्हणजे तोफांची गॅलरी. खूप मोठ्या मोठ्या छोट्या बऱ्याचशा तोफा आपल्याला इथं बघायला मिळत आहे. या आता वर या, थोडक्यामध्ये या तोफांकडे तुम्ही नजर फिरू शकता. आता हे जे तोफांच्या खालचं जे, अ, दगडी आपल्याला थोडक्यात बांधकाम केलेलं दिसतंय ना, हे नंतरच्या काळामध्ये जे पुरातत्व खातं आहे त्यांनी बांधकाम केलेलं हे आपल्याला दिसून येत आहे. आणि ह्या ज्या तोफा जुन्या तोफा म्हणजे ह्या वेगवेगळ्या बुरुजांवरती ठेवलेल्या असणार, तर त्यानंतर पुढे चालून इथं नाही का ठेवलेलं आपल्याला दिसून येत आहे. बघू शकता की किती मोठ्या मोठ्या आणि जुन्या ह्या तोफा आपल्याला इथं, अ, बघायला मिळत आहे. जर मोजायचं ठरलं किती तोफा आहे, आत्ताच आपण नाही का या तोफा थोडक्यामध्ये मोजलेल्या आहे. या तोफा जर कधी बघितल्या तर जवळपास त्रेपन्न तोफा ह्या आपल्याला इथं बघायला मिळत आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या तोफा ह्या बघायला मिळत आहे. आता हे जे तुम्ही, अ, थोडक्यामध्ये जे जळलेलं बघताय ना, आत्ताच काही दिवसांपूर्वीच नाही का इथं घटना झालेली होती. तर त्यानंतर, अ, हा देवगिरी किल्ला पूर्ण जळत होता, तर हे जळण्याचे अवशेष आपण आता इथं थोडक्यामध्ये ना बघू शकता. आता त्यानंतर खूप सारे तर्क वितर्क लावले जात होते की कोणीतरी आलं सिगरेट वगैरे पिलं आणि त्यामुळे इथं ही आग लागली, किंवा मग कोणी म्हणतं की उन्हाने लागले, तर कोणी म्हणतं पुरातत्व खात्यानंच साफसफाई करण्यासाठी, अ, ही आग लावलेली. तो एक वेगळा विषय, पण थोडक्यात आलो तर तुम्हाला सांगावं म्हटलं की हे कसं आहे. तर ह्या आग लागल्यामुळे ना बरेचसे जे प्राणी होते त्यांचीसुद्धा इथं बरेचसे नुकसान झालेले आपल्याला दिसून येत. हे बघा, या आता आपल्याला ना छोट्या इथं तोफा, अ, दिसून येऊ राहिल्या आणि या तोफांच्या वरती ते आकडा वगैरे दिसतोय, कदाचित ते कशासाठी असणार अटकवण्यासाठी. हे इथं पण आपल्याला तोफा दिसून येत आहे असे. आता हे समोर जर बघितलं तर खूप मोठ्या मोठ्या तोफा ह्या आपल्याला दिसत आहे. आणि या तोफांच्या समोर बघा केवढा मोठा हा चांद मिनार आपल्याला दिसून येऊ राहिला. चला आता थोडक्यात म्हणजे ना खास तुम्हाला ही तोफ दाखवायची होती या तोफा, त्यामुळे म्हटलं नाही का. चला आता हे बघा, ही तोफ असल्या पद्धतीची काहीची रचना आहे, ती वरतून असलं काही डिझाईन नाही का ह्या तोफांना दिलेलं आहे. या पण तोफा तुम्ही बघू शकता. ही समोर बघा किती मोठी तोफ ही आपल्याला दिसून येते. आता तोफेबद्दल थोडीशी माहितीसुद्धा आपण घेणारच आहोत. हे बघा, या तोफेच्या वरती ना सिंहाचं जे काही चित्र केलेले यामध्ये आपल्याला दिसून येते. हे इथं तोफेवरती काहीतरी लिहिलेलं सुद्धा आपल्याला दिसून येते. हे बघा, हे इकडं जे ना तोफ आहे त्या तोफबद्दल नाही का लिहिलेलं सुद्धा आपल्याला दिसून येते. माहिती थोडक्यामध्ये इंग्लिशमध्ये दिलेली आहे की कॅनन बॉल, वेंट, फिल्टर, बऱ्याचशा काही गोष्टी इथं आपल्याला दिलेल्या आहे. तुम्ही याला निवांतपणे बघू शकता. ही बघा मोठी तोफ आपल्याला इथं दिसून येते. तोफांच्याच मधोमध हे पुरातत्व खात्यात खात्याने बसण्यासाठी इथं चेअरची व्यवस्था केलेली आहे. मस्तपैकी इथं यायचं, चेअर्सवरती बसायचं आणि पाठीमागील जो चांद मिनार दिसतोय ना त्याच्यासोबत आपला फोटो क्लिक करायचा. चला आता आपण शिंदे सरकारचा फोटो इथं घेऊया. जे आम खास आहे त्या ठिकाणी चाललेलो आहोत. आता असं म्हटलं जातं की इथे नाही का जे खोदकाम वगैरे केलेलं असणार पुरातत्व खात्यानं, त्यामध्ये ज्या मूर्त्या वगैरे आहे त्यासुद्धा इथं ठेवलेल्या होत्या. तर त्यासुद्धा आपण आता थोडक्यामध्ये जाऊन ना बघूया. आता आपण थोडक्यामध्ये आलेलो आहोत ते म्हणजे आमखास या ठिकाणी. आता माझ्या उजव्या बाजूला जी पांढरी इमारत तुम्ही बघताय, एकदा तिकडं कॅमेरा फिरवा, ही जी इमारत आहे ही जुनी आहे. परंतु ह्या ज्या मूर्त्या आपण बघ बघतो इथं, जे पण काही नंतरच्या काळामध्ये पुरातत्व खात्यानं जे पण इथं उत्खनन केलं त्यामध्ये ज्या पण मूर्त्या सापडलेल्या तर त्या इथं ठेवल्या आहे, त्यांचं इथं गॅलरी बनवलेली आहे. आता इथं सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती इथं बघायला मिळते. ऑब्व्हियसली ती आता तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. औरंगजेबाच्या काळामध्ये सुद्धा कित्येक साऱ्या ज्या मूर्त्या आहे त्या नाही का तुटलेल्या होत्या. हे आपल्याला जे I think मला जे दिसण्यावरून वाटतं की जे जैन धर्माची जी मूर्ती आहे ती इथं नाही का आपल्याला दिसून येते. हे वेगळ्या देव्यांच्या मूर्त्या आपल्याला इथं दिसत आहे. हे वेगवेगळं असं स्ट्रक्चर इथं आपल्याला ना दिसून येतं. पूर्ण पूर्णपणे जवळपास या नाही का तुटलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला इथं दिसत आहे. इथं नंदी बाप्पासुद्धा आपल्याला बघून मिळत आहे. वेगवेगळ्या ज्या देवी देवतांच्या मूर्त्या आहे त्या इथं आपल्याला दिसून येऊ राहिल्या. समोर आपल्याला नाही का तोफसुद्धा ठेवलेली दिसून येते. आणि हा समोरचा आम खास किल्ल्यावरती कित्येक ठिकाणी आपण बघत असतो की आम खास आणि दिवाणी खास हे आपल्याला दिसून येत असतात. आम खास म्हणजे जे नॉर्मल लोक असतील त्यांच्यासाठी ते असलेली जागा, आणि दिवाणी खास म्हणजे जे स्पेशल लोक असतील, गेस्ट असतील त्यांच्यासाठी जे विचार विस्लमत करण्याची जागा म्हणजेच दिवाणी खास. तर इथं हा समोरचा आपल्याला आम खास हा बघून बघायला मिळतोय. चला आता आपण समोर आहे ना ज्या मूर्त्या आहेत त्या थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवतो. थोडक्यामध्ये मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल, माहिती जर कधी आवडत असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करायचं आहे.